नमस्कार शेतकरी मित्रांनो, Khandani shetkari YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत 10 नोव्हेंबर वार सोमवार रोजीचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. येवला आवक 4000, किमान दर 250, कमाल दर 1971, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल. येवला अंदरसुल आवक 2000, किमान दर 200, कमाल दर 1561, सर्वसाधारण दर 1100 रुपये क्विंटल. कळवण आवक 14,900, किमान दर 300, कमाल दर 2351, सर्वसाधारण दर 1201 रुपया क्विंटल. चांदवड आवक 5000, किमान दर 600, कमाल दर 1975, सर्वसाधारण दर 1480 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत आवक 14,140, किमान दर 500, कमाल दर 2700, सर्वसाधारण दर 1750 रुपये क्विंटल. सोलापूर आवक 16,582, किमान दर 100, कमाल दर 2100, सर्वसाधारण दर 950 रुपये क्विंटल. धन्यवाद.